Shri Swami Samarth मैत्रिणींनो, Jayraj vlogsमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या यूट्यूब परिवाराचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज मी स्वामी चरित्र सारामृताबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. आपण स्वामी भक्त आहोत आणि स्वामींची सेवा ही कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपण दररोज करतच असतो. स्वामींचं नाव जरी मुखात असलं तरी सर्व गोष्टी सहज होतात. तुम्हाला कशाची भीती वाटत असेल किंवा तुमच्यावर एखादं संकट असेल तर फक्त स्वामींचं नामस्मरण करा, त्यातून नक्की मार्ग निघेल. रोज एकदा तरी तारक मंत्र म्हणा, नाहीतर मोबाईलमध्ये लावा. लक्षात ठेवा, स्वामी आपल्या पाठीशी आहेतच, स्वामी आपल्या सोबत आहेत. स्वामी प्रत्येक संकटातून आपल्याला वाचवतात. स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. स्वामी आपल्या भक्तांकडून सेवा करून घेतात. आता आपण स्वामी चरित्र सारामृताबद्दल थोडी माहिती घेऊया. नियम काय आहेत, अटी काय आहेत, कोण वाचू शकतो, कशासाठी वाचावं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माणसांना जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो आणि त्यातून मार्ग काढण्यासाठी आपण स्वामी सेवा करायची असते. स्वामीचरित्र सारामृताचे पारायण केल्याने आपल्याला हवे ते सगळे मिळते. जसं की लग्न जमत नाही आहे, कर्ज झालं आहे, नोकरी मिळत नाही आहे, मुलं होत नाही आहे, स्वतःचं घर नाही आहे, असे अनेक कारणं असतात. आणि या सगळ्या कारणांवर एकच मार्ग असा आहे की तो म्हणजे स्वामीचरित्र सारामृत हे ग्रंथ. हे पुस्तक खूप छोटेसे आहे. हा ग्रंथ खूप छोटासा आहे. त्यात 1 ते 21 अध्याय दिलेले आहेत व हे पुस्तक तुम्हाला स्वामी केंद्रात किंवा एखाद्या बुक स्टॉलवर सुद्धा भेटेल. खूप सोपं असं पारायण आहे. जे स्वामी भक्त नवीनच हे स्वामीचरित्र सारामृतचे पारायण करणार असतील त्यांना वाचण्यासाठी 1.5 तास लागू शकतो. ज्या लोकांनी हे पारायण नेहमीच केलेले असेल त्यांना 1 तास लागतो. शेवटी तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. स्वामी चरित्र सारामृताचे 11, 21, 51, 108 पारायण करतात. स्वामी चरित्र सारामृताचे पारायण कोणीही करू शकतो. मुलं, मुली, माणसे, ताई, दादा, ज्यांना वाचता येत असेल असे प्रत्येकजण करू शकतात. जे स्वामी भक्त आहेत त्यांनी हे सारामृताचे पुस्तक वाचलेच असेल. सुरुवातीला गुरुवारच्या दिवशी स्वामींच्या केंद्रात जा व तिथे नारळ व खडीसाखर स्वामींसमोर ठेवा आणि आपल्या मनातील इच्छा स्वामींना सांगा. स्वामी, या कारणासाठी मी स्वामीचरित्र सारामृताचे 11, 21, 51, 108 आपल्याला जेवढे जितके करायचे असतील तेवढे सांगा. उदाहरणार्थ, माझे घर होऊ द्या, नाहीतर मला नोकरी लागू द्या. जे काही मनातील इच्छा असेल ती स्वामींना सांगा. मी यासाठी स्वामी चरित्र सारामृताचे 51 किंवा 108 तुम्हाला हवे जेवढे करायचे असतील तेवढे स्वामींना सांगा. माझे हे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण होऊ द्या असं बोला. गुरुवारपासून तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून म्हणजे 4 वाजता किंवा 5 वाजता तुमच्या वेळेनुसार पारायण वाचायला घ्या. शक्यतो सकाळीच पारायण वाचून घ्या, कारण सकाळी खूप शांतता असते व आपले मनसुद्धा एकाग्र होते. आणि लक्षात ठेवा, दुपारी 12 ते 12:30 ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची आहे, म्हणून या काळात कुठलीही सेवा करू नका. वाचनासाठी तुम्ही जी जागा, जी वेळ निवडली असेल तीच वेळ, तीच जागा जेवढे दिवस पारायण करायचे आहे तेवढे दिवस असावी. कोणत्याही कारणास्तव जागेत बदल होऊ देऊ नका आणि एकाच वेळी वाचण्याचा प्रयत्न करा. म्हणजे समजा जर तुम्ही आज 7 वाजता पारायणाला बसले असाल तर दुसऱ्या दिवशीही 7 वाजताच पारायणाला बसा. एकच वेळ वाचण्यासाठी ठेवा. ज्या ठिकाणी तुम्हाला पारायण करायचे आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्या. आता तिथे पाट मांडा, त्यावर लाल वस्त्र ठेवा, त्यावर स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. आता आमच्याकडे स्वामींचा फोटो नाही आहे तर चालेल का? तर नाही, स्वामींचा फोटो ठेवावाच लागेल. आपण स्वामींची सेवा करत आहोत तेव्हा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ही पाटावर ठेवाच. पाटाच्या आजूबाजूला रांगोळी काढा, तेलाचा व तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा. जेव्हा पारायण वाचणार त्यावेळेस नैवेद्य ठेवा. फळ, दूध, साखर, खोबरं, खडीसाखर ठेवा. रोज सकाळ संध्याकाळ नैवेद्य ठेवा. रोज सकाळ संध्याकाळ स्वामींची आरती म्हणा. नैवेद्याला काय ठेवावे तर घरात जो स्वयंपाक केलेला असेल तोच नैवेद्याला तुम्ही ठेवू शकतात. भाजीपोळी असेल तरीसुद्धा चालेल, पण सकाळ संध्याकाळ नैवेद्य ठेवायला विसरू नका. जेव्हा पारायण वाचणार तेव्हा दिवा चालू आहे का याकडे सुद्धा लक्ष ठेवा. दिवा विझू देऊ नका. आणि अगरबत्तीची रक्षा ती सुद्धा एखाद्या ताटलीत जमा करा आणि नंतर तीच रक्षा दररोज लावत जा. घरातील सर्वांनी लावली तरीसुद्धा चालेल. पाटावर जपमाळ ठेवा, स्वामी चरित्र सारामृताचे पुस्तक ठेवा, सगळ्यांची मनोभावे पूजा करा, स्वामींना अष्टगंध लावा, फुलं ठेवा. आता संकल्प करा. संकल्प केल्यानंतर पारायणाला सुरुवात करा. स्वामींच्या नित्यसेवा पुस्तकामधील स्वामी स्तवन वाचा.
व 11 माळ तारक मंत्र आणि 11 माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करा. स्वामी चरित्र सारामृताचे पुस्तक आता वाचायला घ्या. त्यात 1 ते 21 अध्याय आहेत. ते पूर्ण अध्याय वाचा. 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचा आणि वाचताना कोणाशीही बोलू नका, उठू नका. 1 तास पूर्ण एका ठिकाणी बसून 1 ते 21 अध्याय वाचा. पूर्ण वाचल्यानंतर स्वामींची आरती म्हणा व पारायण सुरू करण्यापूर्वी जो नैवेद्य प्रसाद ठेवला होता तो घरातील सर्वांना द्या, स्वतः पण घ्या. पारायण काळात परान्न खाऊ नका, म्हणजे दुसऱ्याच्या घरातील काहीही खाऊ नका. जर कधी एखादा प्रसंग आलाच तर गायत्री मंत्र म्हणा, मगच जेवण करा. पण आपण पारायण करत आहोत आणि पारायणात नियम पाळणे हे देखील तितकेच महत्त्वाचे असते, म्हणून शक्यतो दुसऱ्याच्या घरचे खाऊ नका. मांसाहार, मद्यपान, वाईट विचार आणि वाईट वर्तन पारायण काळात टाळावे.
तुमचे 11, 21, 51, 108 पारायण झाले की शेवटच्या दिवशी उद्यापन करा. उद्यापनाच्या दिवशी तुम्ही सर्व घर स्वच्छ करून घ्या व आपला उंबरठा देखील स्वच्छ करा व उंबरठ्यावर हळदीचे लेपन करा आणि नैवेद्याला वरण भात, भाजी पोळी, खीर, बासुंदी असं बनवा किंवा पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा तुम्ही करू शकतात. स्वामींना मनोभावे प्रार्थना करा. स्वामी, माझ्याकडून काही चूकभूल झाली असेल तर मला माफ करा असं सांगा. आणि शेवटच्या दिवशी तुम्ही एखाद्या जोडप्याला जेवणाला बोलवू शकतात किंवा ते जर नाही जमलं तर मुलांना किंवा मुलींना जेवायला बोलवा. आणि ते सुद्धा जर नाही जमलं तर एखादी दक्षिणा, तुम्हाला हवी तेवढी दक्षिणा ही केंद्रात द्या. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपण स्वामी चरित्र सारामृताचे पारायण हे करू शकतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.